मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आमच्या घरी एक अं, पापडाचा कार्यक्रम चालू आहे बनवायचा. तुम्हाला दाखवतो मी घरात पापड कसे बनवते आमच्या. हे बघू शकता, हे माझं घर आहे आणि या घरात तुम्हाला आता दाखवणार आहे. या इकडं काय चालू आहे घरामध्ये बघू शकता, पापड पापड बनवतो आमच्या घरामध्ये. बापरे, एवढे पापड कोणासाठी? हॅलो, कोणासाठी बनवतो एवढे पापड? घरच्यांसाठी बनवतोय. बापरे बाप, पापड. आणि
काय घरात बोलायचं
मित्रांनो, हे पापड आहे ना बरं काय, ह्या घरातल्या बाया पापड बनवता आणि स्वतः खाती नाही बरं काय, दुसऱ्यांसाठी बनवता. फुल जीव काढून, हा फुल जीव काढून चाललंय. यांना कोणी सांगितलं नाही पापड बनवा म्हणून, काय काय त्यांचं त्यांच्या मनाने चालू आहे. बघू शकता तुम्ही.
सांगितलं
बाप रे बाप, पापड पापड भाई, इसमें क्या है? लाट्या. बघू शकता मित्रांनो, हे काय, याला काय म्हणतात?
पापडाची लाट आहे.
पापडाच्या लाट्या. बाबा, हे लाटे आणि खायला जमतं का? बघू शकता मित्रांनो, मी ट्राय करतो खाता कसं लागा.
थोडीशी खा, खाऊ वाटत नसेल ते.
ठीक आहे.
तुम्हाला सांगायला ना पा मसाले असं
एवढी काही खास टेस्ट नाही आहे त्याची. पापड झाल्याच्या नंतर जरा भारी दिसतात ते.
असं सांगायचं मग लई चलन तुमचा व्हिडिओ.
एवढी खास टेस्ट नाही आहे.
त्याचं ते तसंच लागत असतं इथं तुम्हाला सांगायला का?
तर तिकडं बघू शकता एक जनावर बसलेले, ते बघू शकता मित्रांनो. भाऊची गाडी ठोकलेली आहे. भाऊ डायरेक्ट म्हणजे जवळपास बावीस दिवस झाले गाडी शोरूमला आहे, म्हणून नुसतं खायचं काम नुसतं. आणि त्याने सांगितलं असेल बरं का पापड गिपड बनवायला.
फ्रेश टायगर
आणि टायगरचा व्हिडिओ कॉल आलाय भावांनो, बघू शकता तुम्ही टायगरचा व्हिडिओ कॉल आज नाही का आपल्या लॉंग ब्लॉग मध्ये ना टायगर पण आहे, तुम्हाला दाखवतो.
ब्लॉगिंग चालू आहे बघ.
हे बघा मित्रांनो, टायगरचा व्हिडिओ कॉल आलाय. त्याला काही काम धंदे नाही, नुसतं बोर करीत फोन करते नाही तर व्हिडिओ कॉल करीत, भाऊ लय जाम करीत भावांनो. हे बाबा, हे काम धंदे करा रे तुम्ही काहीतरी.
कुठे टायगर?
बघू शकता मित्रांनो, घरात मस्त पापड गिपड बनवणं चालू आहे प्रॉपर.
हा,
बघा, हे आमचं किचन आहे भाऊ, आणि सेम वरती घर असंच आहे आमचं.
आवाज येत नाही तुझा.
आणि किती पापड आता आतापर्यंत किती पापड बनवले वहिनी?
पापड बनवतोय
किती पापड आहे? नाही पण म्हणजे असे मोजले नाही का?
तू, मोज ना मग एक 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 एक.
बापरे, एवढे मोजता मोजता तर लय वेळ होऊन जाईल बाबांना. हे पापड आहे ना जवळपास मला असं वाटतंय शंभर एक तरी असेल, जास्त असले का रे?
काय काम कुठे?
काय नाही किती शंभरच्या वरती असेल ना? नाही,
शंभर असते.
शंभर शंभर असतील आरामशीर. शंभर शंभर पापड आतापर्यंत यांनी सकाळपासून बनवले. आणि आम्हाला नाही का झापूक झुपूक पिक्चर बघायला जायचं आज सूरज चव्हाणचा.
पुढे एअरपोर्टला काय?
मी भावाला बोललो आपण सर्व जाऊ म्हटलं, तर हा काय म्हणतोय माहितीये का, हा म्हणे पोरी पाहू देत नाही म्हणे, छोट्या मुली आहे ना भावाच्या, त्या पाहू देत नाही म्हणे. त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे आम्ही दोघंच जातो म्हटलं. <laughs> आम्ही आता दोघं जायचा प्लॅन आहे.
इथं पीठ मळलंय पापडाचा, पिक्चर बघायला जायचा प्लॅन आहे.
बघा वहिनी काय म्हणताय, पीठ मळलंय. ठीक आहे ना, तुम्ही करू शकता ना पापड.
मी तर करणारच, मला करावंच लागते.
वहिनी वहिनीला कुठेतरी त्रास होतोय कारण की पीठ मळून ठेवलंय पापडाचं दुनिया भराचं. आणि
जायचं होतं झापूक झुपूकला तर आधी सांगायचं ना पहिले.
मग कालपासून सांगू राहिलो मी झापूक झुपूकला जायचं.
हिला काय कळत नव्हतं का पीठ मळताना मग?
काय ग तुला बोललो नव्हतो मी?
मग तुम्हाला सांगितलं नव्हतं पीठ मळायला म्हणून.
मग ठीक आहे ना, पीठ जरी मळलं तरी वापरता येणार नाही का नंतर?
आजच्या आजच करावं लागेल.
मग ठीक आहे ना, तुम्ही काय
मी तर करणारच आहे, मला तर करावंच लागतं. मी मळलंय, मी जोर काढलाय, तर मला करावंच लागतं.
वहिनीचं म्हणणं आहे मी जोर काढलाय, मी पीठ मळलंय, ते पापड करावंच लागतील तुम्ही जरी पिक्चरला निघून गेले तर.
मग आता तसं थोडं ते तसं थोडं तसं थोडं ठेवून द्या
आमचा प्लॅन आहे दुपारच्या नंतर, कारण हिला आहे सोमवारची सुट्टी भावांनो तिच्या क्लासला, त्याच्यामुळे ना आमचा प्लॅन आहे आज झापूक झुपूक पिक्चर बघायचं सूरज चव्हाणचा. बघू, वहिनीला बोललो तुम्ही चला म्हणून, वहिनींची इच्छा आहे मनापासून, पण हा म्हणतोय <laughs> नाही यायचं म्हणे आम्हाला, तुम्ही दोघंच जा म्हणे, पोरी पाहू देत नाही म्हणे पिक्चर म्हणे, छोट्या छोट्या पोरी ना आमच्या दोन घरातल्या, त्या त्रास देता म्हणे. म्हणून तर मित्रांनो सूरज चव्हाणला सपोर्ट करायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा कमेंटमध्ये नक्की, कारण पिक्चर आणि ट्रेलर पाहून नाही का एकदम खुश. भाऊ बाबा हीच ते आगाव आहे, हिच्यामुळं बाकीचे पिक्चरला येत नाही बरं का झापूक
बघा, हे बघायला पापड करू लागायला हे चालले आता पिक्चर.
ये इकडे इकडे चल इकडे.
झुपूकला. भाऊ इकडे, भाऊ इकडे इकडे
ते ते मित्राला बोलत्या
ब्लॉक ब्लॉक
हे बघ इकडे इकडे काय बोलताय बाय, इकडे काय बोलताय?
ब्लॉग मध्ये बोल, तू बोलशील,
उलटा नाही ते बरोबर का?
तू बोल ना.
तू बोल बरं, त्या दिवशी काय बोलत होती तू?
आ, तू झापूक झुपूक पाहिलं का?
नाही
कसं करता ते झापूक झुपूक? कर बरं, कर ना झापूक झुपूक, कर ना झाप.
कर ना, कर ना असं
उलटा उलटा पकडला.
हा बोल ना, बोल ना, मोबाईल उलटच पकडलाय, बोल. आ, त्यांना म्हण ना आपले चॅनल सबस्क्राईब करा म्हण ना, म्हण ना, म्हण ना.
म्हण, लाईक करा बोल ना,
हा पण मग चॅनल बोल ना, काय ते बोल, तू काय बोलती?
लाईक करा बोल ना,
मित्रांनो नमस्कार बोल ना. हे असंच असतं, ज्यावेळेस कॅमेरा चालू केला ना भावांनो त्यावेळेस बोलत नाही, आणि जेव्हा कॅमेरा चालू ना तेव्हा इतकं परफेक्ट बोलती ना, लय शहाणी.
बोल ना, तो व्हिडिओ बनवत आहे बोल ना, तू बोल ना, लाईक करा आमच्या चॅनलला बोल ना, तो येतोय ना
बोल आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.
आपल्याला याला जायचंय बोल.
हे नाही का लय अवचिंदी लेकर राहत आहे. हे जेव्हा आपण नाही का कॅमेरा वगैरे चालू करतो ना तेव्हाच काय नाही बोलणार बरं काय, आणि जेव्हा कॅमेरा बंद असला ना तेव्हा काही बडबड करेल. बरं मी काय म्हणतो, किती वाजेपर्यंत आवरणार आहे तुम्ही? किती वाजेपर्यंत आवरणार सांग पटकन.
हा एवढं आहे आता.
किती
अजून लय मोठे.
आता मग जायचं कधी तो पिक्चर बघावं लागेल. शो कितीचा, अजून तिकीट पण काढले नाही मित्रांनो. का माहिती का, हे पापड मळू राहिले ना, पण हे करू राहिले, पापड बनवू राहिले, त्याच्यामुळे आता बघू कधी आवडतं काय. माऊ फॅन मध्ये बोट नको घालू हा. बघा, बोल ना लवकर बोल.
लाईक करा, हाय फ्रेंड असं बोल.
Hi friend. अरे इकडनंच बघत असता असंच असं बघू ना.
हाय फ्रेंड, लाईक करा.
लय लय आगाव आहे, इतकी आगाव आहे ना विचाराच्या बाहेर. नुसतं लोकांच्या घरात जाऊ जाऊ बसती. इथं बाजूला घर आहे ना, सगळ्यांच्या घरात जाऊन बसती, कोणाच्या पण. हा बोल, लाईक करा, जोरात बोल.
हाय हाय फ्रेंड्स असं बोल. हाय मित्रांनो, पापड बनवतोय म्हणा.
ये ना जा बोलायचं तेव्हा मी बोलत भरत्या टायमाला बोलती. असा विषय मित्रांनो. मी तर अजून फ्रेश नाही झालो, मस्त कपडे बिपडे बदलायला लागला. आता आमच्या मॅडमला किती वेळ आहे काय माहिती आवरायला. होय आवर आहे का नाही का करायचं कॅन्सल? झापूक झुपूक सांग, कालपासून सांगती जायचं जायचं म्हणे.
अय.
होय माऊ वाल सरक सरक बाजूला, आतले मारीला तुला. ही बघा हो पापड मित्रांनो, बघू शकता, ही पापड खराब करते. पाय पाय नको देऊ ना त्याच्या.
त्याला फटके द्या एखादा.
हा देऊ का तुला फटके देऊ का? हा करे येडी. चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. ही नाही का लय आगाव आहे, तिला ना फ्रंट कॅमेरा बोलते. आता फ्रंट कॅमेरा आहे ना एवढा क्लिअर नाही दिसत तो व्यवस्थित, आणि हिचं म्हणणं आहे फ्रंट कॅमेरामध्येच बोलेल मी ती. लाईक करा, सबस्क्राईब करा, प्रॉपर बोलते ती माहिती का पण. आणि आता नाटके करते उलट्या कॅमेऱ्याला. चलो बाय मित्रांनो.